नमस्कार. वसू आत्या आणि रम्या गुरुजींशी बोलत असतात. त्यावेळेला लगेच रम्या गुरुजींना विचारते, गुरुजी असं कधी होईल का की खरोखर पार्थ माझ्यासमोर मंगळसूत्र घेऊन उभा राहील आणि तो माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालेल? तेव्हा लगेच गुरुजी म्हणतात, हो नक्कीच होईल. तेव्हा मात्र रम्या खूपच खुश असते आणि आनंदाने उड्या मारायला लागते. आई आई माझं लग्न पार्थशी होणार, मी आता पार्थची बायको होणार, आई माझं हे स्वप्न पूर्ण होणार. तेवढ्यात तिथे मानिनी, विक्रम सगळेजण आलेले असतात. तेव्हा मात्र मानिनीच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि मानिनी मोठ्याने ओरडते, रम्या काय बोलतेस तू, कळतंय का तुला? आणि गुरुजींसमोर अशा उड्या मारताना तुला लाज नाही वाटत? तू काही लहान राहिली नाहीस रम्या, मोठी झाली आहेस, जरा विचार कर. तेव्हा लगेच रम्या बोलते, मामी मामी तुला कसं सांगू मी, गुरुजींनी जे भाकीत केलंय ते पूर्ण होणार, माझं आणि पार्थचं लग्न होणार. त्यावेळेला लगेच विक्रम बोलतात, तू काही डोक्यावर पडलेस का? काव्या पार्थची बायको आहे आणि काव्या पार्थची बायको असताना त्यांचं लग्न झालेलं आहे, एवढी साधी गोष्ट तुला कळत नाही? रम्या तुझ्याशी तर लग्नाची गोष्टच दूर राहिली. तेव्हा लगेच रम्या बोलते, मामा अरे असं का बोलतोस तू? माझं आणि जर का पार्थचं लग्न झालं तर तुला आवडणार नाही का? तेव्हा लगेच मानिनी बोलते, रम्या बावळट झालीस का तू, की खरोखर तू डोक्यावर पडलेस? अगं जरा विचार कर, घरात कोण आहेत कोण नाही, मोठी माणसं आहेत, त्यांच्यासमोर आपण कसं बोलतोय कसं नाही याचा विचार केला पाहिजे. पण तू मात्र स्वतःचं तेच खरं करतेस. रम्या जरा तरी विचार करून वाग. तेव्हा मात्र गुरुजी म्हणतात, रम्या एक मिनिट. तेव्हा लगेच रम्या बोलते, गुरुजी काय झालं? तुम्हीच तर भाकीत केलं ना, आणि तुम्ही जे भाकीत केलं तेच मी मान्य केलंय ना. गुरुजी प्लीज तुम्ही असं काहीतरी बोलू नका ज्यामुळे मला त्रास होईल. तेव्हा लगेच गुरुजी बोलतात, पुरे झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. रम्या, पार्थ नक्कीच मंगळसूत्र घेऊन उभा राहणार, पण तो तुझ्यासमोर नाही तर काव्यासमोर. हे ऐकताच रम्याच्या पायाखालची जमीन सरकते आणि रम्या बोलते, काय बोलताय तुम्ही गुरुजी, जरा विचार करून बोला ना. गुरुजी तुम्ही असं कसं काय बोलू शकता? त्यावेळेला गुरुजी बोलतात, रम्या मी जे बोलतोय ते खरं बोलतोय बाळा, प्लीज असा हट्टास करू नकोस, जी गोष्ट तुझी नाहीच त्या गोष्टीच्या पाठी पळू नकोस. तेव्हा लगेच रम्या बोलते, नाही पार्थ माझा आहे, मी त्याच्यावरती प्रेम केलं आणि मी त्याची कायम राहणारच, काही झालं तरी मी पार्थला मिळवणार. तेव्हा मात्र गुरुजींच्या तळपायाच्या मस्तकात जाते आणि गुरुजींचा राग अनावर होतो आणि गुरुजी रम्याच्या सणसणीत कानाखाली मारतात.
तेव्हा मात्र वसुआत्या मोठ्याने ओरडते, गुरुजी मान्य आहात तुम्ही आमचे गुरुजी आहात, आम्ही प्रत्येक गोष्ट तुम्हाला विचारून करतो, पण तुम्ही जो माझ्या मुलीचा अपमान केलाय तो मात्र मी कधीच विसरणार नाही. तुम्ही माझ्या मुलीच्या कानाखाली खेचलीत, तुमची हिंमतच कशी झाली गुरुजी? इतके वर्ष आम्ही तुमचंच बोलणं ऐकतो म्हणून म्हणून मी तुमच्यावरती हात उचलला नाही. तेव्हा लगेच विक्रम बोलतात, वसुताई जरा शांत हो, गुरुजी हे तुम्ही काय केलं? त्यावेळेला गुरुजी बोलतात, रम्या बाळा खरं सांगू का, माझ्या मुलीच्या अधिकाराने मी तुझ्यावरती हात उचलला. रम्या मला खरंच वाटतं की तू आता पार्थचा नाद सोडावा आणि तू तुझं आयुष्य जगावं. जी गोष्ट आपल्याला कधीच मिळणार नाही त्या गोष्टीच्या पाठी फिरण्यात अर्थच नाही रम्या. रम्या तू असं का करतेस? त्यावेळेला वसुआत्या म्हणते, गुरुजी हे सुद्धा माझं म्हणणं आहे, खरंच मला माफ करा, मी तुमचा अर्थ वेगळा काढला. गुरुजी खरंच पाय धरून माफी मागते. तेव्हा लगेच गुरुजी म्हणतात, वसुआत्या अहो तुम्हाला पाय धरून माफी मागायची गरजच काय? खरं सांगू का वसुताई, एक गोष्ट लक्षात ठेवा, या घरातली मुलं जरी तुमची मुलं असली ना तरी सुद्धा लहानपणापासून मी त्यांना अगदी मोठे होताना बघितलंय, त्यामुळे मी सुद्धा त्यांच्यावरती जीव लावलाय, मला सुद्धा त्यांची काळजी आहे, मला सुद्धा त्यांच्यासोबत प्रत्येक क्षण आनंदाने घालवायचा आहे. माझी ही मुलं आनंदात राहावी अशीच माझी इच्छा आहे. प्लीज गुरुजी तुम्ही असा विचार करू नका. तेव्हा मात्र गुरुजी बोलतात, वसुताई मी काहीच विचार करत नाही, तुमच्या मुलीवरती हात उचलल्यानंतर तुम्हाला धक्का बसणारच, मला पूर्णपणे खात्री आहे, मी नाही म्हणतच नाही, पण प्लीज स्वतःला एवढा त्रास करून घेऊ नका, प्लीज शांत व्हा. त्यावेळेला मात्र वसुआत्या म्हणते, पुरे झालं, आता सगळं काही संपलं, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की पार्थ, काव्या, नंदिनी, जीवा घरात आलेले असतात. त्यावेळेला रम्याला मानिनी बोलते, रम्या हा विषय बंद कर. त्यावेळेला पार्थ विचारतो, आई काय झालं, तुम्ही सगळेजण एवढे चकित का आहात, का तुमचे चेहरे पडलेत, गुरुजी काही झालंय का, की तुम्ही काही भाकीत केलं? तेव्हा लगेच गुरुजी बोलतात, पार्थ अरे काय बोलतोयस तू, माझ्या मनात सुद्धा असं काही नाही, पार्थ तू उगाचच कसलाही विचार करू नकोस. त्यावेळेला पार्थ बोलतो, गुरुजी काही झालं असेल तर मला सांगा, पण प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा लगेच गुरुजी म्हणतात, काही झालं नाही पार्थ, नको त्या गोष्टीचा विचार करू नकोस. तेव्हा मात्र पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही कोणीच माझं ऐकत नाही आहात. प्लीज तुम्ही सगळ्यांनी माझं ऐका, नको त्या गोष्टीचा विचार करू नका. तेव्हा लगेच मानिनी बोलते, पार्थ सगळ्या गोष्टी तुलाच समजतात का, आम्हाला समजतच नाहीत का? पार्थ प्लीज असा विचार नको ना करूस. त्यावेळेला पार्थ बोलतो, पुरे आई, मला ही गोष्ट वाढवायची नाही, आई प्लीज जरा शांत बसशील का?
तेव्हा लगेच मानिनी बोलते, पार्थ तू नको त्या गोष्टींकडे लक्ष देऊ नकोस. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, मी नको त्या गोष्टींकडे लक्ष देतच नाही आणि मला नको त्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं सुद्धा नाही. तेवढ्यात मात्र रम्या पार्थ जवळ जाते आणि पार्थला म्हणते, पार्थ पार्थ अरे असं का करतोयस? गुरुजींनी असं भाकीत केलंय की एक वेळ अशी येणार आहे की तू कोणासमोर तरी मंगळसूत्र धरून उभा राहणार आहेस. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, मी जर का मंगळसूत्र धरून कोणासमोर उभं राहणार असेल तर ते मी काव्यासमोरच उभं राहणार, बाकी कोणासमोरही नाही. खरं सांगायचं तर बाकी कोणाचीही लायकी नाही आहे माझ्यासमोर माझी बायको म्हणून उभं राहायची. फक्त आणि फक्त तो अधिकार मी काव्यालाच दिलाय. तेव्हा मात्र रम्या बोलते, पार्थ अरे असं बोलताना काहीच कसं वाटत नाही, मला खरंच वाईट वाटतं पार्थ. तेव्हा मात्र पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता सगळं काही समाप्त झालं. तेव्हा मात्र पार्थला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मानिनी रम्याचा हात धरते आणि रम्याला बोलते, रम्या बस कर आता, काय चाललंय तुझं? आणि रम्या परत जर का हा विषय उघडून काढलास ना तर बघ मी काय करेन ना ते तुला माहिती सुद्धा पडणार नाही. रम्या प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा लगेच रम्या बोलते, काय झालंय काय तुम्हाला? अरे कुणीतरी माझा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, विचार आणि तुझा कसला विचार करायचा? बस कर. अगं जी गोष्ट आपल्या आयुष्यात होणारच नाही त्या गोष्टीचा विचार करण्यात किंवा त्याचे धडे गिरवण्यात काही अर्थ नाही. वसुताई मी तुम्हाला सांगते, या मुलीसाठी एक मुलगा शोधा आणि हिचं लग्न लावून द्या, जेणेकरून ही माझ्या मुलाचा नाद सोडेल आणि माझा मुलगा माझ्या सुनेसोबत सुखाने संसार करेल. खरं सांगू का रम्या, तुझ्यासारखी मुलगी माझी सून नकोच आहे मला. तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रम्या पार्थपासून लांब जाईल का? काव्य आणि पार्थला सुखाने संसार करून देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.